आहे लेणी म्हणजे प्रकारे एक भूमिगत मंदिर आहे. तर भूमीपासून एवढ्या अंतरावर आणि खाली पहिल्या अंतरावरती हे आहे, शिवलिंग आहे आणि शिवलिंगची पूजा होते. जय महाराष्ट्र मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्राचीन अशी मंदिर आहेत, प्राचीन स्थळं आहेत, प्राचीन लेणी आहेत, असे भरपूर आपल्याला पाहायला मिळतात. कारण महाराष्ट्र हा ऐतिहासिक आहे. महाराष्ट्रामध्ये भरपूर असे क्रांतिकारक पुरुष जन्माला आले आहेत. तसेच महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथील एक प्राचीन शिवमंदिर आहे. त्या शिवमंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही बघाल, हा काळा दगड, पूर्ण दगड कोरलेला आहे आणि या काळ्या दगडामध्ये पूर्ण नक्षीकाम केलेलं आहे. छोटे छोटे तुम्हाला मूर्ती दिसत आहे काळ्या दगडामध्ये. वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर आहे, हे हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि याला ऐतिहासिक मंदिर म्हणून दर्जा दिलेला आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे या मंदिराला तीन दरवाजे आहेत, तीन साईडला तीन दरवाजे आहेत. आणि मंदिर तुम्हाला जेवढं वरती दिसतंय त्याचा खाली भाग सुद्धा, पहिला माझा खाली भाग भूमिगत आहे आणि त्याच्या खाली शिवलिंग आहे. व तसेच मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर तुम्हाला असं काळ्या पाषाणामध्ये कोरलेलं आहे. आणि इथे असं काही लोक असे म्हणतात की इकडचे जे रहिवासी आहेत ते बोलतात की पांडवा काळात कोरलेलं आहे. तर काही माणसं असे बोलतात की जुने राजे होऊन गेले त्या काळात ते कोरलेलं आहे लेणी. म्हणजे प्रकारे एक भूमिगत मंदिर आहे. तर भूमीपासून एवढ्या अंतरावर आणि खाली पहिल्या अंतरावरती हे आहे, शिवलिंग आहे आणि शिवलिंगची पूजा होते. आणि इथं महाशिवरात्रीला हजारो संख्येने लोक येतात पूजा करायला. जय महाराष्ट्र. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघाल ही इच्छा.